नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशीला झटपट अगदी 10 मिनिटात तयार होतील असे कुरकुरीत डोसे आणि डोस्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी ओल्या नारळाची चटणी बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक वाटीभर आपल्याला भगर टाकून घ्यायची आणि अर्धी वाटी यामध्ये आपल्याला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. भगर साबुदाणा सतत चमच्याने हलवत आपल्याला मीडियम आचेवर 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. 4च मिनिटांमध्ये भगर आणि साबुदाणा छान भाजला आहे. या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि भाजलेला साबुदाणा भगर एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर साबुदाणा टाकून ग्राइंड करून घ्यायचं आहे. ग्राइंड केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल साबुदाणा आणि भगरीची छान रवाळ पावडर ग्राइंड झाली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकायचे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे. पाण्यासोबत आता हे डोस्याचं बॅटर छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी डोस्याचं बॅटर ग्राइंड करून घेतलं आहे. ग्राइंड केलेलं बॅटर बघू शकता एकदम छान असं ग्राइंड झालं आहे. बॅटरचं टेक्स्चर बघू शकता एकदम मस्त असं रवाळ आहे. तर आता ग्राइंड केलेलं डोस्याचं बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेलं बॅटर आहे ते काढण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे आणि पाण्यासोबत मिक्सरच्या भांड्याला लागलेलं सर्व बॅटर काढून घ्यायचे. त्याचबरोबर झाकणामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकणाला लागलेलं सुद्धा आपल्याला बॅटर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर चमच्याने आपल्याला हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी बॅटर मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही बॅटरचं थिकनेस बघू शकता. तर या ठिकाणी थोडंसं बॅटर मला घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला परत थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाण्यामध्ये बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर बघू शकता या बॅटरचा थिकनेस आपल्याला एकदम पातळ असा ठेवायचा आहे. तर आता हे बॅटर आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण डोस्यासोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी बनवून घेऊ. चटणी बनवण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं. भांड्यामध्ये अर्धी वाटी ओल्या नारळाचे तुकडे टाकून घेतले. आता यामध्ये टाकण्यासाठी इथे मी 3 चमचे दही घेतलं, 1 चमचा साखर, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा जिरे, 2 अद्रकचे तुकडे आणि 1 हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले आहे. घेतलेले साहित्य सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. सुरुवातीला चटणी पाणी न टाकता ग्राइंड करायची आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून चटणी मस्त ग्राइंड करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी चटणी मी ग्राइंड करून घेतली आहे. बघू शकता एकदम मस्त अशी आपली चटणी ग्राइंड झाली आहे. आता ग्राइंड केलेली चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर या ठिकाणी बघू शकता एकदम मस्त अशी डोस्यासोबत खाण्यासाठी ओल्या नारळाची चटणी तयार झाली आहे. आता तयार झालेली चटणी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ.
त्यानंतर आपल्या डोस्याच्या बॅटरला ठेवून 10 मिनटं झाली आहे. 10 मिनिटांनंतर हे बॅटर चमच्याने मिक्स करायचे. 10 मिनिटात तुम्ही बघू शकाल भगर आणि साबुदाणा आहे तो या पाण्यामध्ये छान फुगलेला आहे आणि हे बॅटर तुम्ही बघू शकाल अगोदरच्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता या बॅटरमध्ये अजून आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे आणि परत हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर आपल्याला या बॅटरमध्ये चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे. त्याचबरोबर थोडासा कट केलेला कोथिंबीर टाकायचा आहे आणि थोडासा यामध्ये आपल्याला चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. तर या ठिकाणी आपलं आता डोस्याचं बॅटर तयार झालं. आता आपण डोसे बनवून घेऊ. डोसे बनवण्यासाठी गॅसवर तवा गरम करून घेतला आहे. गरम तव्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम हायच ठेवायची. हाय फ्लेमवर आपल्याला तयार केलेलं उपवासाचं डोस्याचं बॅटर आहे ते चमच्याने असं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल तव्यावर बॅटर पडताच आपल्या बॅटरला छान अशी जाळी पडते. तर तव्यावरती सगळ्या बाजूने व्यवस्थित असं आपलं तयार केलेलं डोस्याचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. डोसा बनवून झाल्यानंतर हा डोसा सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजण्यासाठी आपल्याला हा डोस्याचा तवा आहे हाय फ्लेमवर असा सगळ्या बाजूने फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला डोसा सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजला जातो. मिनिटभर तवा फिरून झाल्यानंतर आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम केल्यानंतर या डोस्याच्या मध्ये आणि डोस्याच्या साईडनी आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता हा डोसा आपल्याला हाय टू मीडियम फ्लेमवर छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल डोसा या ठिकाणी छान आता खालच्या साईडने भाजून झाला आहे. तर डोस्याची साईड बदलून आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा डोसा मिनिटभर भाजून घ्यायचा आहे. एका मिनिटानंतर बघू शकाल की खालच्या साईडने सुद्धा डोसा छान भाजून झाला आहे आणि एकदम मस्त असा आपला कुरकुरीत उपवासाचा डोसा भाजून तयार झाला आहे. तर या ठिकाणी सेम पद्धतीने मी दुसरा डोसासुद्धा बनवून घेतला आहे. बघू शकता आपला दुसरा डोसासुद्धा एकदम मस्त असा तयार झालेला आहे. तर सेम पद्धतीने बाकीचे सुद्धा डोसे आपल्याला असेच बनवून घ्यायचे आहे. तर तयार केलेले डोसे मी प्लेटमध्ये काढून घेतले आणि डोस्यासोबत खाण्यासाठी आपली ओल्या नारळाची चटणी घेतली आणि त्याचबरोबर बटाट्याची चटणीसुद्धा ठेवली आहे. बघू शकता एकदम मस्त असे आपले 10 मिनिटात उपवासाचे कुरकुरीत डोसे तयार झाले आहे आणि गरमागरम डोसे तयार केलेल्या ओल्या नारळाच्या चटणीसोबत तर फारच छान लागतात. तर येणाऱ्या आषाढी एकादशीला माझ्या पद्धतीने असे झटपट 10 मिनिटात कुरकुरीत डोसे आणि ओल्या नारळाची चटणी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.